नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये आपण सर्वांचे हार्दिक स्वागत. चिखलापार नांद नदीत दुचाकीसह वाहून गेला तरुण. 2 दिवस लोटून गेले तरी मृतदेहाचा थांग पत्ता नाही. प्रशासनाकडून शोधकार्य सुरूच. उमरेड हिंगणघाट राज्यमार्गावरील चिखलापार गावाजवळील नांद नदीच्या पुरात शनिवारी संध्याकाळी एक दुःखद घटना घडली. पिंटू अशोक मुळे, वय वर्षे 25, राहणार पिरावा, तालुका भिवापूर हा तरुण आपल्या दुचाकीसह वाहून गेला. नदीपात्रात रविवारी सकाळी दुचाकी मिळाल्यानंतर या घटनेतील सत्य समोर आले असून SDRFचे जवान मृतदेहाच्या शोधासाठी मोहीम राबवत आहेत. शनिवारी उमरेड उपविभागात झालेल्या मुसळधार पावसामुळे नांद नदीला मोठा पूर आला होता. चिखलापार जवळील पुलावरून वाहतूक ठप्प झाल्याने नदीपात्रात टाकलेल्या तात्पुरत्या पर्यायी रस्त्याने काही लोक प्रवास करत होते. या दरम्यान पिंटू मुळे आपल्या दुचाकीसह नदीपात्रात उतरला. उपस्थितांनी त्याला थांबण्याचा सल्ला दिला, मात्र त्याने तो न ऐकता पुढे मार्गक्रमण केले. काही अंतर गेल्यानंतर त्याची दुचाकी बंद पडली आणि तो प्रवाहात वाहून गेला. रविवारी सकाळी पाण्याचा प्रवाह ओसरल्यानंतर दुचाकी मिळाली, मात्र तरुणाचा काहीच मागमूस लागला नाही. SDRFचे पथक 2 बोटींच्या सहाय्याने 5 किलोमीटरपर्यंत शोध मोहीम राबवूनही त्यांना अपयश आले. रात्री उशिरा शोध थांबविण्यात आला असून सोमवारपासून पुन्हा दिवसभर मावळतीपर्यंत शोध कार्य सुरूच होते. तरी सुद्धा शोध कार्य करणाऱ्या बचाव पथकाला रित्या हातानेच माघारी फिरावं लागलं. या शोध कार्यात नायब तहसीलदार प्रवीण राठोड, पुंडलिक मांढरे, अंकित अस्वले, PSI Khanderao Bolgir, Om Rathod, police Patil Amit Raut, Pandurang Nakade व पुरुषोत्तम नवघरे यांचाही समावेश होता. नदीपात्रात मोठ्या पुलाचे बांधकाम सुरू असल्यामुळे जड वाहतुकीसाठी मार्ग बदलण्यात आला आहे. मात्र स्थानिक पातळीवरील वाहतुकीसाठी नदीपात्रात तात्पुरता पर्यायी रस्ता टाकण्यात आला होता. हा रस्ता या अपघाताला कारणीभूत ठरल्याचे ग्रामस्थ सांगतात. विशेष म्हणजे गेल्या वर्षी याच ठिकाणी ट्रक चालक व क्लीनर वाहून गेले होते. विदर्भ आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड.